नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. बुधवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स 114 अंकांनी वाढून 73,853च्या पातळीवर, निफ्टी 34 अंकांच्या वाढीसह 22,402वर, तर निफ्टी बँक 219 अंकांच्या वाढीसह 48,189वर आणि निफ्टीचा मिडकॅप 377 अंकांच्या वाढीसह 49,992वर बंद झाला. Sun Pharma Advance Research Company. Sun Pharma Advance Research कंपनीमध्ये बुधवारच्या व्यवहारात लोअर सर्किट दिसून आले. बुधवारी 5 टक्क्यांच्या घसरणीसह हा स्टॉक 286.1 रुपयाच्या पातळीवर बंद झालाय. एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यापासून शेअरमध्ये घसरण दिसून येत आहे. 8 एप्रिलपासून स्टॉकमध्ये सातत्याने घसरण सुरू आहे. 2 आठवड्यात स्टॉकमध्ये 37 टक्क्यांची घसरण झाली आहे. एका आठवड्यात स्टॉक 22 टक्क्यांनी घसरलाय. हा स्टॉक वर्षातील सर्वोच्च पातळीवरून 40 टक्क्यांनी घसरलाय. या तीव्र घसरणीनंतर स्टॉकचा वार्षिक परतावा 45% इतका आलाय. स्टॉकची वर्षातील सर्वोच्च पातळी 474 तर वर्षातील सर्वात कमी पातळी 178 इतकी आहे. सन फार्मा ॲडव्हान्सने पार्किन्सनच्या उपचारासाठी प्रोसेक अभ्यासाचा दुसऱ्या टप्प्याचे निकाल जाहीर केले होते. हा अभ्यास भारत, युरोप आणि अमेरिकेतील 513 रुग्णांवर करण्यात आला. तथापि 40 आठवड्यांच्या अभ्यासानंतर केलेल्या अंतरिम तपासणीचे परिणाम अपेक्षेप्रमाणे नव्हते. त्यानंतर रोगाच्या उपचारासाठी वोडोबॅटिनिब या औषधावरील दुसऱ्या टप्प्याचा अभ्यास सोडून देण्यात आला. LTI Mindtree. LTI माइंडट्रीने बाजार बंद झाल्यानंतर चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीने कंपनीच्या नफ्यात घट झाल्याचे सांगितले. कंपनीचा नफा 1169.3 कोटी रुपयांवरून 1100.7 कोटी रुपयांवर घसरलाय. कंपनीचा रेव्हेन्यू 9016.6 कोटी रुपयांवरून 8893 कोटी रुपयांवर घसरलाय. याशिवाय कंपनीने dividend ची घोषणा केली आहे. कंपनीने एका शेअरवर 45 रुपये इतका dividend देण्याचे जाहीर केले. dividend ची रेकॉर्ड डेट शेअरधारकांच्या मान्यतेवर अवलंबून असल्याचे कंपनीने सांगितले. LT माइंडट्रीने यापूर्वी 27 ऑक्टोबर 2023 रोजी 20 रुपये, 10 जुलै 2023 रोजी 40 रुपये आणि 31 जानेवारी 2023 रोजी 20 रुपये dividend दिला होता. याशिवाय 2022मध्ये 30 जून रोजी 30 रुपयांचा dividend देण्यात आला होता. ही कंपनी 2016 पासून सातत्याने गुंतवणूकदारांना dividend देत आहे. टाटा एलेक्सी. टाटा एलेक्सीने कंपनीच्या नफ्यात आणि कमाईत घट होऊनही चांगला dividend जाहीर केलाय. कंपनीने प्रति शेअर 70 रुपये इतका dividend जाहीर केलाय. महाराष्ट्र स्कूटर्स. बजाज ग्रुपची कंपनी महाराष्ट्र स्कूटर्सने प्रति शेअर 60 रुपये इतका dividend जाहीर केलाय.
चेन्नई पेट्रो. चेन्नई पेट्रो कंपनीने प्रति शेअर 55 रुपये इतका dividend जाहीर केलाय. HUL म्हणजेच हिंदुस्तान लिव्हर कंपनी. हिंदुस्तान लिव्हरने आपल्या चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीचा नफा 2552 कोटी रुपयांवरून 2406 कोटी रुपयांवर घसरलाय. बुधवारी कंपनीचे शेअर 0.11 टक्क्यांच्या घसरणीवरून 2260 रुपयांवर बंद झाले. याशिवाय कंपनीने प्रति शेअर 24 रुपये इतका dividend जाहीर केलाय. ॲक्सिस बँक. ॲक्सिस बँकेचा नफा अपेक्षेपेक्षा चांगला झालाय. बँकेचा नफा 7130 कोटी रुपये इतका झालाय. त्याचबरोबर बँकेने 1 रुपया प्रति शेअर इतका dividend जाहीर केलाय. बुधवारी बँकेचे शेअर 0.88 टक्क्यांच्या वाढीसह 1065 रुपयांवर बंद झाले. कोटक महिंद्रा बँक. आरबीआयने कोटक महिंद्रा बँकेवर कडक कारवाई केली आहे. ऑनलाईन आणि मोबाईल बँकिंगद्वारे नवीन ग्राहक जोडण्यावर आरबीआयने बँकेवर बंदी घातली आहे. बुधवारी बँकेचा शेअर 1.65 टक्क्यांनी वाढून 1842 रुपयांवर बंद झाला. आरबीआयच्या म्हणण्यानुसार ही कारवाई करण्याचे कारण रिझर्व्ह बँकेने 2022 आणि 2023 या वर्षांसाठी बँकेची IT प्रणाली पाहिली आणि काही प्रमुख समस्या आढळल्या. बँकेने समस्यांचे निराकरण केले नाही. सलग 2 वर्षे बँकेने IT सुरक्षा कशी हाताळावी यावरील नियमांची पूर्तता केली नाही. या कारणास्तव आरबीआयने बँकेवर वरील निर्बंध लादले. ITC. FMCG क्षेत्रातील कंपनी ITC ची एक महत्त्वाची बैठक 6 जून रोजी होणार आहे. National company law tribunal Kolkata खंडपीठाच्या निर्देशानुसार ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. कंपनीच्या म्हणण्यानुसार या बैठकीत ITC limited आणि ITC hotels limited यांच्यातील प्रस्तावित व्यवस्थेचा विचार केला जाईल आणि त्यावर निर्णय घेतला जाऊ शकतो. ही बैठक ITC लिमिटेडमधून ITC हॉटेल्सच्या विलगीकरणाशी संबंधित आहे. गेल्या वर्षीच बोर्डाने डीमर्जरला मान्यता दिली होती. डीमर्जरनंतर हॉटेल व्यवसाय बाजारात सूचीबद्ध होतील, म्हणजे लिस्टेड होतील. गेल्याच आठवड्यात ITCची उपकंपनी ITC इन्फोटेकने ब्लेझकॅन टेक्नॉलॉजीजमधील 100% हिस्सा खरेदी करण्यासाठी शेअर खरेदी करारावर स्वाक्षरी केली आहे. कंपनीने दिलेल्या माहितीनुसार हा करार 485 कोटी रुपयांचा असून येत्या 6 ते 8 आठवड्यात हा करार पूर्ण होईल. बुधवारी ITCचा शेअर 0.07 टक्क्यांच्या घसरणीसह 428.9 रुपयांवर बंद झाला. एका वर्षात हा शेअर केवळ 5% इतका वाढलाय, तर 2024 मध्ये या शेअरमध्ये 60 टक्क्यांहून अधिक घट झाली आहे. गेल्या एका महिन्यात स्टॉकने फ्लॅट परतावा दिलाय. AU small finance. AU small फायनान्सने चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. बँकेचा नफा 424.6 कोटी रुपयांवरून 370.7 कोटी रुपयांवर घसरलाय. त्याचवेळी बँकेच्या NII मध्ये वाढ दिसून आली आहे. बँकेचा NII म्हणजेच निव्वळ व्याज उत्पन्न 1213.2 कोटी रुपयांवरून 1337 कोटी रुपयांवर वाढलाय. ग्रॉस NPA 1.98 टक्क्यांवरून 1.67 टक्क्यांवर आलाय. बुधवारी बँकेचा शेअर 1.73 टक्क्यांनी वाढून 620 रुपयांवर बंद झाला.
मायक्रोटेक डेव्हलपर्स. मायक्रोटेक डेव्हलपर्सने बाजार बंद झाल्यानंतर आपल्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेत. कंपनीचा नफा 744 कोटींवरून 666 कोटी इतका वाढलाय. कंपनीचे सेल्स 3260 कोटी रुपयांवरून 4020 कोटी रुपयांपर्यंत वाढले. त्याचबरोबर कंपनीने प्रति शेअर 2.25 रुपये इतका dividend जाहीर केलाय. बुधवारी कंपनीचा शेअर 1.2 टक्क्यांनी वाढून 1250 रुपयांवर बंद झालाय.